सुरुवातीला Global Report ग्रँड अमेरिकेसंदर्भातला. डोनाल्ड ट्रम्प हे त्यांच्या बेधडक विधानांसह बेधडक वक्तव्यांसाठी ओळखले जातात. राष्ट्राध्यक्षपदाचा दुसऱ्यांदा कार्यभार स्वीकारण्याआधीच त्यांनी शेजारच्या राष्ट्रांना असं काही दमात घेतलंय की कॅनडा, पनामाचं टेन्शन वाढलंय. ट्रम्प त्यांच्या स्थायी भावाप्रमाणे वागत असले तरी त्यांनी केलेली विधानं ही दुर्लक्षित करण्यासारखी नक्कीच नाहीत, कारण ती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची आहेत आणि ती ग्रँड अमेरिकेसाठी केलेली आहेत. पाहूया ट्रम्प यांच्या विधानांनी उत्तर अमेरिका खंडात खळबळ का उडाली आहे. पनामा कालवा आमच्या ताब्यात द्या, ग्रीनलँडच्या मालकी हक्कात आम्हाला स्वारस्य, कॅनडा अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य. ही विधानं आहेत अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची. डोनाल्ड ट्रम्प हे वीस जानेवारीला आपला कार्यभार स्वीकारतील, मात्र त्याआधीच त्यांनी अमेरिकेच्या शेजारील राष्ट्रांसाठीचं त्यांचं धोरण जाहीर करायला सुरुवात केली आहे. त्यांचे मनसुबे शेजारच्या राष्ट्रांच्या उरात धडकी भरवतील असेच आहेत. रविवारी पनामाबाबत बोलताना पनामानं कालव्याच्या शुल्कात कपात करावी, नाहीतर त्यांचं नियंत्रण अमेरिकेकडे सोपवा असा सज्जड दमच ट्रम्प यांनी मध्य अमेरिकेतल्या छोट्या मात्र महत्त्वाच्या देशाला दिलाय. पनामा अमेरिकन मालवाहू जहाजांना जास्त शुल्क आकारतो असा आरोप ट्रम्प यांनी केलाय. ॲरिझोनामधील समर्थकांशी बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. पनामा मनमानी पद्धतीनं अमेरिकेकडून शुल्क वसूल करतंय, हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे, हा महागडा प्रकार आम्ही थांबवणार आहोत असा दावा त्यांनी केला.
या कॅनलला एकोणीसशे चार ते एकोणीसशे चौदा या काळामध्ये अमेरिकेने बांधलेलं होतं आणि जवळपास एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत यावरती अमेरिकेचाच कंट्रोल होता, अमेरिकेचंच नियंत्रण होतं आणि नव्याण्णव नंतर हा पनामाकडे हस्तांतरित करण्यात आला. मात्र कळीचा मुद्दा या ठिकाणी वेगळा आहे. अलीकडच्या काळामध्ये विशेषतः गेल्या दहा वर्षांमध्ये पनामाच्या या कॅनलवरती मोठ्या प्रमाणावरती चीनचं वर्चस्व वाढत आहे. चीनने अनेक डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट तिथे हातामध्ये घेतलेले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेले आहेत आणि हे प्रामुख्याने अमेरिकेच्या पोटामध्ये दुखतं आहे. त्यामुळे पनामा कॅनल हे जरी माध्यम असलं तरी हे बॅटल ग्राउंड चीन आणि अमेरिका दोघांमधलं आहे.
ट्रम्प यांनी पनामाबद्दलचा त्यांचा इरादा स्पष्ट करताच पनामा देशानंही प्रत्युत्तर दिलंय. पनामाचे राष्ट्रपती होसे राऊल मुनिलो यांनी पनामाचा इंच न इंच भाग आमचा असल्याचं म्हटलंय. पनामा कालव्याच्या चारही बाजूचा भाग आमचा आहे, इतर कोणत्याही देशानं यावर हक्क सांगू नये, पनामा त्याच्या सार्वभौमत्वाशी कधीही तडजोड करणार नाही असं पनामाच्या राष्ट्रपतींनी ठणकावून सांगितलं. पनामा ताब्यात घेण्याबाबत ट्रम्प यांनी त्यांचा इरादा सांगितला, मात्र हे ते कसं करणार याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. असाच धमकीवजा इशारा त्यांनी जस्टिन ट्रुडोंच्या कॅनडाला दिलाय. कॅनडातील एका सर्वेक्षणाचा आधार घेत त्यांनी कॅनडाबाबत तर ट्विटच केलंय. कॅनडामध्ये सध्या खूप गोंधळ आहे. तेरा टक्के नागरिकांना अमेरिकेत सामील होण्याची इच्छा आहे. हा प्रस्ताव कॅनेडियन नागरिकांसाठी चांगला आहे. कॅनडा युनायटेड स्टेट्सचा भाग झाला तर कर आणि लष्करी सुरक्षेवर त्याची खूप बचत होईल असा दावा ट्रम्प यांनी केलाय.
Trump यांच्या या विधानानंतर जस्टिन ट्रुडो यांची चिंता वाढली आहे. आधीच देशांतर्गत विरोधाला तोंड देणाऱ्या कॅनडाचे भारतासारख्या महत्त्वाच्या देशाबरोबरचे संबंधही ताणले गेलेत. कॅनडात भारतीयांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे ट्रम्प यांचा ट्विटरवरील प्रस्ताव ट्रुडो यांना आणखी अडचणीत आणणारा आहे.
आता डोनाल्ड ट्रम्प यांची ही कल्पना आहे की अमेरिकेचं एक्कावन्नावं राज्य म्हणून कॅनडाला मान्यता मिळावी आणि जस्टिन ट्रुडोचा उल्लेख त्यांनी गव्हर्नर असा केलेला आहे. त्यामुळे ट्रुडोची झोप ही नक्कीच उडालेली असेल. मात्र आता बघावं लागेल की पुढच्या चार वर्षांमध्ये डोनाल्ड ट्रम्प जे बोललंय त्याच पद्धतीने ती पावलं उचलतात की नाही.
तर दुसरीकडे ट्रम्प यांनी डेन्मार्कच्या ग्रीनलँडकडेही त्यांचं लक्ष वळवलंय. सहाशे वर्षांहून अधिक काळ डेन्मार्कचा भाग असलेल्या ग्रीनलँडबाबत ट्रम्प म्हणतात, जगभरातील राष्ट्रीय सुरक्षा आणि स्वायत्ततेच्या दृष्टीनं ग्रीनलँडकडे अमेरिका पाहते. ग्रीनलँडची मालकी आणि नियंत्रण अमेरिकेकडे असणं गरजेचं आहे. डेन्मार्कच्या पंतप्रधानांनी ट्रम्प यांच्या प्रस्तावाला लागलीच धुडकावून लावलं. कोणतीही औपचारिक बातचीत होण्याआधी या प्रस्तावाची मूर्खपणा अशी संभावना केली. तर ग्रीनलँडच्या पंतप्रधानांनीही या शक्यतेचा इन्कार केलाय. ग्रीनलँड हे एक मोठं बेट आहे. उत्तर अटलांटिक महासागरातलं हे बेट डेन्मार्कच्या नियंत्रणाखाली असलेलं स्वायत्त क्षेत्र आहे. याचं क्षेत्रफळ एकवीस लाख चौरस किलोमीटर आहे. ग्रीनलँडच्या पृष्ठभागावर पंच्याऐंशी टक्के बर्फाचं आच्छादन आहे. त्याच्या खाली खनिजांचा खजिना आहे. ग्रीनलँडच्या उत्तर पश्चिम भागात अमेरिकेचा वायुसेना तळ आहे. तिथं सुमारे सहाशे अमेरिकन सैनिक तैनात असतात आणि त्यामुळे अमेरिकेसाठी ग्रीनलँड महत्त्वाचं आहे. याआधीही एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हॅरी ट्रुमन यांनी ग्रीनलँड खरेदीचा प्रस्ताव दिला होता. शंभर मिलियन डॉलरचा हा प्रस्ताव होता.
जे जगातलं सगळ्यात मोठं बेट आहे, ज्या बेटावरती अमेरिकेचा लष्करी तळ आहे आणि ते प्राप्त करण्यासाठी रशिया चीनसह प्रयत्न करतात, कारण ज्याचं त्याच्यावरती प्रभुत्व, त्याचं एशिया पॅसिफिकवरती प्रभुत्व, अशा स्वरूपाचा तो हे बेट आहे.
आपल्या राष्ट्राध्यक्षपदाचा दुसरा कार्यकाळ सुरू होण्याआधीच ट्रम्प यांनी त्यांच्या परराष्ट्र धोरणाची चुणूक दाखवली. त्यामुळे देशांतर्गत त्यांना पाठिंबा वाढेल, मात्र शेजारच्या राष्ट्रांचा रोष ते ओढवून घेत आहेत. त्यांच्या या धोरणात किती तथ्य आहे की नुसत्या या पोकळ घोषणा आहेत, आणि जर त्या पोकळ घोषणा नसतील तर त्याचे जागतिक राजकारणात काय पडसाद उमटतील हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, N D T V Marathi.